तीन राज्यांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ओदिशाच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते आज भुवनेश्वरमध्ये सुभद्रा या ओदिशा सरकारच्या प्रमुख योजनेला सुरुवात झाली. ही सर्वात मोठी एकल महिला केंद्रित योजना आहे. यातून एक कोटीहून अधिक महिलांचा समावेश अपेक्षित आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्ष वयोगटातल्या सर्व पात्र लाभार्थींना पाच वर्षांच्या कालावधीमध्ये पन्नास हजार रुपये दिले जाणार आहेत. दरवर्षी दहा हजार रुपये इतकी रक्कम दोन समान हप्त्यांमध्ये थेट लाभार्थ्यांच्या आधार आणि डीबीटी संलग्न बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. यावेळी पंतप्रधानांनी दहा लाखाहून अधिक महिलांच्या बँक खात्यामध्ये निधी हस्तांतरणाची सुरुवात केली. भुवनेश्वरमध्ये तीन हजार आठशे कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या रेल्वेसह अन्य प्रकल्पांची पायाभरणी आणि राष्ट्रार्पणही पंतप्रधानांनी केलं. सुमारे चौदा राज्यातल्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत तेरा लाख लाभार्थ्यांना मदतीचा पहिला हप्ताही पंतप्रधानांनी जारी केला. या कार्यक्रमादरम्यान देशभरातल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या सव्वीस लाख लाभार्थ्यांच्या गृहप्रवेश सोहळाही आयोजित करण्यात आला होता. या घराच्या चाव्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना पंतप्रधानांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी अतिरिक्त घरांच्या सर्वेक्षणासाठी ॲप देखील आज सुरू करण्यात आलं. याशिवाय प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या दुसऱ्या टप्प्याच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक तत्वांचंही पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण झालं. डबल इंजिन सरकारमुळे ओदिशा विकासाची नवी झेप घेईल असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जी आश्वासनं देण्यात आली ती राज्यातलं भाजपा सरकार पूर्ण करत आहे. भाजपाचं सरकार येताच जगन्नाथ मंदिराची दारं खुली करण्यात आली असं ते म्हणाले. ओदिशाच्या विकासासाठी हजारो कोटी रुपयांच्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत असंही पंतप्रधानांनी सांगितलं.
सरकार बनेगी तो उड़ीसा विकास की नई उड़ान भरेगा. जो सपने यहां के गांव, गरीब, दलित, आदिवासी, ऐसे हमारे वंचित परिवारों ने देखे हैं, जो सपने हमारी माताओं, बहनों, बेटियों ने, महिलाओं ने, जो सपने हमारे नौजवानों ने, हमारी नौजवान बेटियों ने, जो सपने हमारे मेहनत कश मध्यम वर्ग ने देखे हैं, उन सबके सपने भी पूरे होंगे, ये मेरा विश्वास है और महाप्रभु का आशीर्वाद है. आज आप देखिए, जो वादे हमने किए थे वो अभूतपूर्व गति से पूरे हो रहे हैं.
कुठलाही देश किंवा राज्य तेव्हाच प्रगती करतं जेव्हा तिथली नारी शक्ती विकासामध्ये बरोबरीची भागीदार असते असं सांगत आमच्या सरकारनं महिलांना या विकास प्रवाहामध्ये सगळे समान हक्क आणि संधी दिल्या आहेत असं पंतप्रधान म्हणाले. आदिवासी कुटुंबांचं सक्षमीकरण, त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आपल्यासाठी आयुष्यभराची कमाई आहे असंही ते म्हणाले. या कार्यक्रमापूर्वी पंतप्रधानांनी शहरी आणि ग्रामीण आवास योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला.